नमस्कार, जय महाराष्ट्र. मी शहर प्रमुख सातारा रविंद्र अनंत भणगे. आज मी अपक्ष नगराध्यक्ष पदासाठी फॉर्म भरलेला आहे आणि जनतेच्या सेवेसाठी असं म्हणण्यापेक्षा प्रचंड माझं लोकमत किंवा माझ्या संघटनात्मक काम, अनेक संघटना माझ्या पाठीशी असल्या कारणाने त्या आणि समाजसेवा माझ्याकडून होईल 100%. याच्या अगोदरचे अनेक नगराध्यक्ष होऊन गेले, त्यांनीही काम केलं, पण मला पण एक सातारासाठी एक वेगळं काहीतरी करायचं माझ्या डोक्यात आहे. त्याचबरोबर मी पक्षासाठी म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला 8 उमेदवार मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे एक आमचे महेश गोळे वार्ड क्रमांक 24मध्ये आहेत, नलिनी घाडगे वार्ड प्रभाग क्रमांक 2मध्ये, सागर धोत्रे प्रभाग क्रमांक 7, प्रणव सावंत प्रभाग क्रमांक 11, प्रभाग क्रमांक 8मध्ये गणेश वाघमारे, प्रभाग क्रमांक 23मध्ये अश्विनी राहुल जाधव आणि प्रभाग क्रमांक 25 कल्पना रवींद्र भणगे. शहर प्रमुख शिवसेनेचा झाल्यापासून उद्धव बाळासाहेब ठाकरे मी आज पक्षाला 8 उमेदवार रिंगणात उतरवलेले आहे. मी नगराध्यक्ष पदाकरता अपक्ष फॉर्म भरलेला आहे. जे मी सामाजिक कामाचं रोपटं लावलेलं आहे त्याचं यश मला या निवडणुकीत नक्की मिळेल, एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.